प्रेम जय महाराष्ट्र काल धाराशिवला आई तुळजाभवांच्या दर्शनासाठी महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेशजी राणेसाहेब आले होते नितेशजी राणेसाहेब आल्यानंतर एक महायुतीचा घटक म्हणून मित्रपक्ष म्हणून मला आनंद झाला आणि असं वाटलं की आता जिल्ह्याला काहीतरी नवीन घोषणा मिळेल जिल्ह्याला काही निधी मिळेल आणि पण असं होताना काही दिसलं नाही याच्या उलट काल नितेश राणेसाहेब जिल्हा नियोजन समितीवर त्यांनी भाष्य केलं मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी जिल्हा नियोजन समितीला आमचे पालकमंत्री प्रतापजी सारनाई साहेब यांनी मंजुरी दिली होती या मंजुरीच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीचे आमचे सहकारी आमदार राणा जगदीश देशपांडे यांनी तक्रार मुख्यमंत्र्याकडे केली ते आहे त्यांना काही गैरसमज आला असेल त्यामुळे त्यांनी तक्रार दिली असेल त्याच्यानंतर पालकमंत्री महोदय यांनी मुख्यमंत्री साहेबाकडे दोन ते तीन वेळेस विनंती केली की साहेब स्थगिती उठो उत्थो उठवली पाहिजे जेणेकरून जिल्ह्याच्या विकासावर कुठला परिणाम होणार नाही किंवा ना जिल्ह्याच्या विकासाला गती मिळेल कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निधी खर्च करण्यासाठी चालू आहे विकास निधीच्या माध्यमातून विकास होत आहे आणि हा निधी मार्च दोन हजार चोवीसचा विकास निधी आहे हा हा विकास निधी तर मार्च दोन हजार चोवीसला जे जी प्रशासकीय मान्यता मिळणं अपेक्षित होतं आणि आतापर्यंत हे सगळे पैसे खर्च होऊन अपेक्षित होत होतं असं न होता मागच्या काही निवडणुका लोकसभेच्या निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणूकमध्ये हा निधी अडकला गेला त्याच्यानंतर नवीन सरकार स्थापन झालं नवीन सरकारमध्ये आमचे धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाई साहेब यांनी या नवीन दोन कोटीला मंजुरी दिली त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचे आमदार राणादा पाटील यांनी तक्रार केली आणि तक्रार करून तो निधी स्थगित केला त्याच्यानंतरही आमचे पालकमंत्री सरनाई साहेब यांनी मुख्यमंत्रीकडे तो तीन ते चार वेळेस याचा पाठपुरावा केला आणि निधी गोठवण्याबाबत मुख्यमंत्री साहेबांकडे पत्र देखील दिलं नंतर देखील पुन्हा आमदार साहेबांनी तक्रार दिली असं समजतंय तर या सगळ्या प्रक्रियेवर काल भारतीय जनता पार्टीचे मंत्री मितेश राणे साहेब यांनी फडणवीस साहेब हे सगळ्यांचे बाप आहेत अशा प्रकारचं त्यांनी एक वक्तव्य केलं आणि जिल्हा नियोजन समितीला अनुसरून त्यांनी वक्तव्य केलं जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष हे पदसिद्ध अध्यक्ष पालकमंत्री असतात आपण मित्रपक्ष आहेत मित्रपक्षाच्या पालकमंत्र्यांच्या निधी वाटपाला आपण स्थगिती देत आहे तर ही काय चांगली गोष्ट आहे कसं आहे आणि शेवटी हा निधी कुणाच आहे हा निधी सर्वसामान्य लोकांच्या जिल्ह्या धाराशिव जिल्हा वासियांचा निधी आहे या निधीला स्थगिती देणं म्हणजे कुठल्याही मोठ्या प्रकारचा आपण गट जिंकलेला नाहीये किंवा कुठल्याही मोठ्या प्रकारचा आपण पराक्रम केले असं नाही खरं तर आपण महायुतीचे मंत्री म्हणून आपण हा सगळा प्रकार समजून घेणं अपेक्षित होतं आणि जर काय गैरसमज असतील भारतीय जनता पार्टीच्या आमदार आणि आमच्या मंत्र्यांमध्ये तर ते बसून कुठं तर तो कॉलॅपोरेशन करून तो लोकांना निधी कसा लवकरात लवकर मिळेल तो निधी कसा खर्च होईल जिल्ह्याच्या विकासामध्ये भर कशी पडेल हे आपण बघणं अपेक्षित होतं असं न करता आपण सत्तेच्या आविर्भावामध्ये आपण काल बाप काढला साहेब कुणाचा बाप काढता कशासाठी बाप काढता ती महाराष्ट्राची संस्कृती आहे का आपण माहितीचे मंत्री आहात आपल्याकडून आप हे वक्तव्य शोभले नाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब हे सुद्धा अतिशय बोलत असताना जबाबदारीने बोलतात आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब बोलत असताना अतिशय जबाबदारीने बोलतात आपले वरिष्ठ नेते अशा पद्धतीने कधी बोलत नाही त्यामुळे आपण सुद्धा असं बोलणं योग्य नाही एक शिवसेनिक म्हणून एक दहाराशील नागरिक म्हणून ही माझी शोकांतिका खंत मी आज आपल्या माध्यमातून व्यक्त करतो आणि जर आपल्याला या धाराशिव जिल्ह्याच्या जनतेच्या राजकारणाची एवढी काळजी असेल साहेब तर आपण मुख्यमंत्री साहेबांना आपलं पत्र देऊन ही ती लवकरात लवकर उठवावी जेणेकरून धाराशिव जिल्ह्याच्या लोकांना नागरिकांना आणि विकासाला न्याय मिळेल एवढीच आपल्याच्या माध्यमातून विनंती करतो आणि आई तुळजा चरणी प्रार्थना करतो की रितेश अडराणी साहेबांना आपण आई सद्बुद्धी देवो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र